मी इथे एका अख्ख्या मक्याचं कणीस घेतलेलं आहे आणि याचा आपल्याला डोसा बनवायचा आहे, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सगळं मिश्रण टाकलेलं आहे. मक्याचे दाणे होते ते मिक्सरमधून आता आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. एका कणसाचे जवळजवळ एक वाटी मक्याचे दाणे तयार झालेले आहेत, ते मी इथे मिक्सरमध्ये घातलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं आलं घातलेलं आहे आणि दरदरीत वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण. आता यामध्ये मी रवा टाकलेला आहे, जवळजवळ तीन चमचे रवा टाकलेला आहे. त्याचबरोबर बेसन घातलेलं आहे, जवळजवळ एक चमचा मी बेसन घातलेला आहे. अजून एक चमचा मी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडेसे हिरव्या मिरच्या बारीक कापून घातलेल्या आहे, कोथिंबीर घातलेलं आहे. कुठचेही घावणे करताना जर तुम्ही एक वाटी पीठ घेतलं असेल तर तीन वाटी पाणी घ्यायलाच लागतं. पहिल्यांदा थोडंसं कमी पाणी घालायचं आणि बॅटर असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून एक एखाद्या पातळ डोस्याचं म्हणजे नीर डोसा असतो तसं जरा बॅटर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जवळजवळ तीन पेले पाणी टाकलेलं आहे आणि मिश्रण ढवळून घेतलेलं आहे. हे झाकून आता पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर एकजीव झालेलं असेल, व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं असेल. एक वाटीचं मिश्रण तयार झालेलं, त्यामध्ये मी तीन वाटी पाणी टाकलेलं आहे. कुठचाही तवा तुम्ही तापवू शकता. माझ्याकडे भिड्याचा तवा आहे, वळसलेला आहे, त्यामुळे तो मी घेतलेला आहे. त्याला तेल लावलेलं आहे. त्यानंतर मी बॅटर असं व्यवस्थित सोडून घेणार आहे. जसे घावणे आपण करतो तसं आपल्याला बॅटर टाकायचं आहे. थोडंसं वरती तेल सोडायचं आहे किंवा तूप सोडायचं आहे. त्याच्यावर थोडंसं तेल सोडल्यानंतर त्याची जी खालची बाजू आहे ती कडक व्हायला द्यायची आहे. थोडा वेळ थांबायला लागतं. लवकर काढायला गेलात तर हे घावणे तुटले जातात. बघा व्यवस्थित एकदम खरपूस झालेला आहे. अलगद असा चारी बाजूने कडा त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच तो पल पलटून घ्यायचा आहे. हा बघा एक एक डोसा घावणाही तुम्ही बोलू शकता, व्यवस्थित काढला गेला आहे. दुसरे घावणे काढताना आपण त्यावर पाणी मारून घ्यायचं आहे, ते व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि पीठ असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल सोडायचं आहे, दोन ते तीन चमचे तेल सोडायचं आहे. खालची बाजू एकदम कडक होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. ही खालची बाजू व्यवस्थित कडक झाल्यानंतर आपण चारी साईडने त्याच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा मोकळ्या झाल्यानंतर व्यवस्थित हा पलटला जातो. बघा व्यवस्थित पलटून घेतला जातो. हे जरा डोसे नरमच होतात.
हे बघा, अलगद व्यवस्थित उचलले जातात. तयार आहेत आपले मक्याचे डोसे किंवा मक्याचे घावणेही बोलले जातात. चहाबरोबर एकदम मस्त लागतात. एकदा नक्कीच ट्राय करा. ही जे मक्याच्या घावण्याची किंवा डोस्याची जर रेसिपी आपल्याला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.